पक्षाच्या वतीने महाविकास आघाडीला माहिती देण्यात आली होती. आम्ही कुठल्या सीटबद्दल आग्रही होतो जेव्हा आम्ही आघाडीत नव्हतो त्यावेळेस, पण त्याच्याच बरोबर असणाऱ्या काही सूचनाही आम्ही त्या ठिकाणी मांडल्या होत्या. पहिली सूचना जी होती ती सध्याची परिस्थिती लक्षात घेता अठ्ठेचाळीस पैकी किमान पंधरा जागा या ओबीसी समाजाच्या कॅन्डिडेट असले पाहिजेत. सर्वांची लिस्ट मिळून आम्ही असताना म्हणतोय की पंधरा असले पाहिजे. दुसरं जे आहे त्याच्यामध्ये किमान तीन उमेदवार जे आहेत ते अल्पसंख्याक समाजातले असले पाहिजेत. आणि तिसरा मुद्दा की ज्याच्याबद्दल मीडियामध्ये आणि इतर ठिकाणी वेगळ्या अर्थाने घेतला जातोय आणि ते म्हणजे कंडिशन असं म्हटलं जातंय. आमची ती कंडिशन नाही आणि ती म्हणजे सेक्युलर मतदाराला आश्वासित करण्यासाठी काही घटक पक्षांचा पास्ट इतिहास लक्षात घेता जे घटक पक्ष आहेत त्यांनी या सेक्युलर मतदाराला आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर यापुढे युती करणार नाही असं आश्वासित करावं आणि ते घटक शक्य असेल त्या घटक पक्षांना तर त्याचा एक लेखी मसुदा हा युतीच्या वेळेस आपण जाहीर करा. मी जसं म्हटलं की ह्या शेवटे शेवटच्या मागणीचा इतिहास म्हणजे हेतू हाच आहे की सेक्युलर मतदाराला हे शाश्वत वाटलं पाहिजे की माझं मत हे सेक्युलर पार्टीलाच जाईल आणि हा पक्ष सेक्युलरच राहील ही त्याला खात्री देण्याचा प्रश्न होता. महाराष्ट्र विकास आघाडी काय भूमिका घेते याच्याकडे आम्ही आता वाट पाहतो. हो,
बाळासाहेब, सकाळीच आपण एक सूचना दिलेली आहे की तुमच्या बोलल्याशिवाय कोणी पदाधिकारी महाविकास आघाडीच्या बैठकीत जाणार नाही. संजय राऊत म्हणतात की बाळासाहेबांच्या म्हणण्याचा गैरअर्थ काढू नका.
ते नाही, आम्ही असताना कार्यकर्ते उत्साही असतात आणि उत्साही असले की कार्यकर्ते कार्यकर्ते कार्यकर्त्यांमध्येच भांडणं लागतं. तेव्हा आमच्या पक्षामध्ये भांडणं लागू नये आणि आमची डोकेदुखी वाढू नये या दृष्टीने आम्ही आमच्याच कार्यकर्त्याला इश्यू केलेली ती इन्स्ट्रक्शन्स
बाळासाहेब, तुम्हाला तुम्हाला विचारल्याशिवाय कोणी जातच नाही तसे.
आहे ना. बरं, युती होते म्हटल्यानंतर अनेक कार्यकर्ते जातात आणि मग त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्षांचं आणि त्यांचं वादावादी व्हायला सुरुवात होते आणि आम्हाला मिटवण्याचं डोकेदुखी होते तिथे.
बरं, विजय वडेट्टीवार म्हणतात की सात तारखेपर्यंत हे सारं चित्र क्लिअर होणार.
मला माहित नाही कारण का त्या कालच्या आपणच दिलेल्या न्यूजवरनं काँग्रेस आणि शिवसेना याच्यामध्ये पंधरा जागेंवरनं वाद आहे, पंधरा जागेंवरनं वाद आहे आणि शिवसेना आणि एन सी पी यांच्यामध्ये नऊ जागेवरनं वाद आहे. आता यांचं हे रिझॉल्व सात तारखेपर्यंत होणार असेल तर स्वागत आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
बाळासाहेब, आपण म्हटलं होतं स्वतंत्रपणे जर लढलो आपण तर सहा जागा जिंकणार, महाविकासमध्ये आले तर किती जागा मिळतील म्हणजे?
तरी मी तरी महाविकास आघाडीचा मी मागे म्हणालो होतो की एकत्र त्यावेळेच्या परिस्थितीनुसार आपण चाळीस जागा जिंकू शकतो असं मी त्यावेळेस म्हणालो होतो, मिनिमम चाळीस जागा. परवा दिवशी मला असं प्रेसने असंच विचारलं की समजा युती झाली नाही असं करून चाला आणि तुम्हाला एकटं लढावं लागलं तर या स्थितीमध्ये तुम्ही किती जागा शिव जिंकू शकता? ते मी त्यांना असं म्हणालो की मिनिमम सहा. आणि एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर ही निवडणूक वंचित बहुजन आघाडी आणि बीजेपी यांच्याच मधला असणारा सामना होईल अशी परिस्थिती आहे.
बाळासाहेब, सहा जागा जर वंचितच्या निवडून येतील तर महाविकास आघाडीच्या जागा किती पडतील वंचितमुळे? त्या जागांचा आकडा किती असेल?
मी आपल्याला जे म्हणालो आहे की आम्ही वेगळे लढलो तर महाराष्ट्रामध्ये वंचित वर्सेस बीजेपी अशी लढत आहे आणि अशा लढतीमध्ये कोणाच्या किती पडतील याच्यापेक्षा आम्हाला किती कमी करण्याचा प्रयत्न होईल हा त्याच्यातला भाग.
बाळासाहेब
पुन्हा हा बोल,
बाळासाहेब तुम्ही म्हणता की तुमची लढत भाजपसोबत होईल, म्हणजे महाविकास आघाडीची महाराष्ट्रात ताकद नाही असा याचा अर्थ समजायचा?
एक लक्षात आपण ठेवलं पाहिजे, या निवडणुकीच्या अगोदरच्या निवडणुकीपर्यंत शिवसेना आणि बीजेपी यांची युती होती, तेव्हा बीजेपी तेवीस जागा तेवीस जागांवरती लढत होती आणि उरलेल्या जागांवरती गेले वीस वर्ष ते लढलेले नाही. दुसरं असं आहे की काँग्रेस आणि एनसीपी हे सुद्धा दोन हजार चार पासून एकत्र लढतायत अशी परिस्थिती आहे. त्यांचा समझोत्याचा फॉर्म्युला तोच, त्यांचा सीट शेअरिंगचा फॉर्म्युला सुद्धा तोच. त्याच्यामुळे ज्या मतदारसंघामध्ये काँग्रेस लढली नाही तिथे त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे आणि ज्या ठिकाणी एनसीपी लढली नाही त्या ठिकाणी त्यांचं एक्झिस्टन्स फारच कमी आहे. तेव्हा आम्ही आम्ही असणारा त्या सगळ्यांना असं म्हटलंय की ही रियालिटी लक्षात घेऊन तुम्ही आपसातलं सेटलमेंट करा.
बाळासाहेब.
बाळासाहेब, एकंदरीत परिस्थिती पाहता असं वाटते का की तुमचं त्यांच्याशी जमेल असं?
आमचा शेवटपर्यंत जुळवण्याचा प्रयत्न राहणार.
बाळासाहेब, शरद पवारांनी आता एक स्टेटमेंट केलं की वंचितला पाच चार ते पाच जागा आम्ही देऊ शकतो.
अजून आम्हाला कळवण्यात आलेलं नाही. माझ्या बाजूलाच असताना डॉक्टर धैर्यवान पुंडकर बसलेले आहेत की जे वाटाघाटी चालतात आणि त्यांच्याबरोबर संपर्कात आहे. या पत्रकार परिषदेला येण्याच्या अगोदरच मी असं विचारलं होतं, तिकडनं काही निरोप आलेला आहे का? तर त्यांनी असं म्हटलंय मला काहीही निरोप आलेला नाही.
बाळासाहेब, जवळपास तीन ते चार बैठका झाल्या, तुमचे प्रतिनिधी एका बैठकीला आपण पण होतो, दोन बैठक तर तीन झाल्या.
म्हणजे दोन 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 झाल्या, दोन नाही तीन झाल्या मला.
तर बाळासाहेब, वंचित महाविकास आघाडीचा घटक आहे की नाही आहे, हा, हा संभ्रम अद्यापही आहे महाराष्ट्राला, तर तुम्ही काय सांगाल?
तो संभ्रम आम्हालाही आहे की आम्ही निमंत्रक आहोत की घटक आहोत, तो संभ्रम आम्हालाही आहे.
सेक्युलर मताचा बाळासाहेब अजून विश्वास बसत नाही, ही गोष्ट महत्वाची आहे. सेक्युलर वोटर विश्वास बसत नाही जोपर्यंत तुम्ही
मी म्हणूनच म्हणालो की सेक्युलर मतदाराला विश्वासासाठी घेण्यासाठी मला जे पाऊल सुचलं ते आम्ही सांगितलं, याच्यापेक्षा दुसरं पाऊल असू शकतं.
ते बी बरोबर आहे.
बाळासाहेब, अकोल्यात प्रकाश आंबेडकर आहेत, नंतर प्राध्यापक राजेंद्र साळुंखे वर्धा आणि चंद्रहार पाटील सांगली असे तीन उमेदवार फायनल झाले असे असं बोललं जाते. त्याचे संकेत स्पष्टपणे तुमच्या पक्षाने दिले, तुमची उमेदवारी तुम्ही स्वतः जाहीर केली.
ते माझी तर उमेदवारी मी जाहीर ही बोलणी ही बोलणी होण्याच्या अगोदरच जाहीर केली होती. आपण वर्ध्याचं जर म्हणत असाल तर मी ती सगळी क्लिप्स ऐकलेली आहे, वर्तमान जे काही त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की आम्ही आमच्या अध्यक्षाला लिहिलेलं पत्र आहे आणि त्या अध्यक्षाच्या पत्रामध्ये आम्ही उमेदवाराचं नाव सुचवलेलं आहे आणि त्या बैठकीमध्ये आग्रह धरा की वर्धा आपल्याला मिळालं पाहिजे, हा त्या पत्राचा आशय आहे. दुर्दैवाने त्या आशयाचं असं धरलं जाते की आम्ही म्हणजे वर्धा डिस्ट्रिक्टनी कॅन्डिडेट घोषित केलेला आहे. जी काही आमच्या कार्य करण्याची जी पद्धत आहे त्या ह्याच्यामध्ये जिल्हा कमिटीला उमेदवार डिसाईड करणं किंवा डिक्लेअर करणं हा दोन्ही अधिकार आहे.
डिसाईड आणि डिक्लेअर हे एकतर पक्षाचे अध्यक्ष ती करतात किंवा त्यांनी नॉमिनेट केलेली कमिटी आहे ती करते.
Is a decided, ते डिसाइडेड आहे मग म्हणजे पक्षानं तिथल्या लोकल बॉडीजमध्ये.
पक्षाने डिसाईडच केलेलं नाही आहे. त्यांनी पक्षाध्यक्षांना लिहिलेलं पत्र आहे की आमची बैठक झाली, आमच्या बैठकीमध्ये अमुक अमुक उमेदवार आहे, हे योग्य आहे, आपल्या पक्षाच्या वतीने ते लढणार, पक्षाचे सभासद आहेत आणि यांच्यासाठी वाटाघाटीमध्ये आग्रह धरा, असं ते आशयाचं पत्र आहे.
बरं, चंद्रहार पाटलांच्या संदर्भात काय?
आम्ही आठ तारखेला आमची भूमिका त्याबद्दल तयार क्लिअर करणार आहोत.
सध्याच्या परिस्थितीत किती जागा आता डिक्लेअर झालेल्या आहेत वंचितच्या?
बाळासाहेब
कोणाच्या? झिरो.
वंचितच्या.
मी एक सॉरी एक
बाळासाहेब महाविकास आघाडीसोबत जर जमलं नाही तर किती ठिकाणी आपण म्हणजे बहु वंचित बहुजन करून लढणार आहोत राज्यात?
काय कमिटी बसून डिसाईड करू पुढचा कोर्स ऑफ ॲक्शन.
बाळासाहेब, देशभरात आणि प्रामुख्याने महाराष्ट्राचा विचार केला तर नरेंद्र मोदींच्या विरोधात एक रोखठोक भूमिका जी आहे ते आपण घेत आहात. त्यांनी काल त्यांची उमेदवारी जाहीर झाली वाराणसीमधून. नरेंद्र मोदी वर्सेस प्रकाश आंबेडकर हा सामना पाहायला मिळू शकतो का थेट?
नाही, मी आपला अकोल्यातच लढणार, त्यांनी अकोल्यात येऊन लढावं माझं म्हणणं, मग आमने सामने होईल ना.
बाळासाहेब, राजकीय पक्ष जे आहेत ते ईव्हीएमच्या संदर्भात संभ्रम आहेत आताही, परंतु बॅलेट पेपरचा आग्रह धरत नाही आहे. आणि नरेंद्र मोदी म्हणतात की बा अबकी बार चारसो पार, तर कशाच्या आधारावर?
सात तारखेला ईव्हीएमच्या संदर्भातलं एक डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे असं मी ऐकतोय मुंबईमध्ये. ते होईपर्यंत मी जरा थांबणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी माझी आमची भूमिका आम्ही असं हे करू.
बाळासाहेब, क्लोजर रिपोर्ट जो आहे अजित पवारांच्या त्या केस संदर्भातला तो दाखल करण्याला विरोध केलेला आहे आर्थिक गुन्हे शाखेला ईडीनं, तर त्यांच्यावरती टांगती तलवार अद्याप कायम आहे असं तुम्हाला वाटतं का?
ते नाही, माझं म्हणणं असं आहे की घोटाळा झालेला आहे हा बरोबर आहे, अधिकारी त्याच्यामधले जे आहेत तेही पुढे आलेले आहेत. तिथे असताना एवढंच फक्त मी नमूद करेन, या अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनातून सत्ता बदल होता कामा नये.
पण सत्ता बदल झाला, प्रॉपर ड्युटी न करण्यासाठी त्यांना जी काही कायद्याची सजा आहे त्याला आग्रह आमचा पक्ष धरणार. त्याच्यामुळे मी सगळ्या अधिकाऱ्यांना म्हणतो, एक तर तुम्ही इन्क्वायरी करू नका, करणार असाल तर खऱ्या खऱ्याने करा, उगीच कोणीतरी सांगतंय कोणीतरी हे करतंय नाही. सुप्रीम कोर्टाने एका मॅटरमध्ये व्हेरी क्लिअर कट एक जजमेंट दिलेलं आहे. तुमच्यावर प्रेशर येत असेल तर तुम्ही तिथे नोटिंग करा, we are there to protect you. संविधानाने तुम्हाला असा प्रोटेक्ट केलेलं आहे हे बरोबर आहे, पण कोर्टही आश्वासन देते की आम्ही तुम्हाला प्रोटेक्ट करायला तिथे बसलेलो आहोत. हे दोन आश्वासन असल्यानंतर अधिकारी जर त्याच्या ड्युटीशी लॉयल नसतील तर he will have to pay the penalty. हे कुठेतरी इंट्रोड्यूस केलं पाहिजे. आणि म्हणून म्हणतोय त्या अधिकाऱ्यांनी आमची सत्ता येऊ नये एवढं फक्त बघा.
बाळासाहेब, महाविकास आघाडीची मुंबईला जी बैठक आता होणार आहे सहा सातला, त्याचं निमंत्रण वगैरे काही आलं आहे?
बैठकीचं नाही निमंत्रण आलेलं आहे, शरद पवारांनी चर्चेला बोलवलंय एवढं निमंत्रण आहे. ते मी त्या दिवशीच म्हणालो की सहा तारखेचं बैठकीचं शरद पवारांचं निमंत्रण आहे.
नाही, म्हणजे शरद पवारांचं वैयक्तिक निमंत्रण आहे तुम्हाला की सहा तारखेचं?
आता त्यांनी म्हटलं बैठक, त्यांनी म्हटलं आपण भेटता येईल का, म्हटलं होय, म्हटलं भेटता येईल.
तारीख तारीख सहा
सहा तारीख की सात तारीख?
सहा तारखेला
सहा.
सहा ना?
बाळासाहेब, भाजपा म्हणते या अबकी बार चारसो पार आणि आतून ते घाबरलेले आहेत, त्याच्यामुळेच अमित शहा अकोल्यात येत आहेत पाच तारखेला. त्याच्या संदर्भात तुमचं काय मत आहे?
ते दीडशे सुद्धा क्रॉस करणार नाही हा माझा रिपोर्ट आहे.
अकोल्याच्या संदर्भात अकोल्यातच का?
मी मी बिहारलाही प्रचाराला गेलो नाही किंवा उत्तर प्रदेशलाही प्रचाराला गेलो नाही. ते तिथलं दहा दहा टक्के मतदान मी इकडनं बसूनच फिरवू शकतो, माझी जाण्याची सुद्धा गरज नाही.
बाळासाहेब, पवारसाहेबांना कुठे भेटणार आहे तुम्ही? मुंबईला का?
ते अजून ठिकाण मला त्यांनी सांगितलेलं नाही, पण मुंबई सोडूनच असेल असं मला वाटते.
मोदी बागेत.
मोदी बागेत तर मी नेहमीच जात असतो.
उद्धव ठाकरेंसोबतची युती कायम आहे का?
दोन दोन मेवण्या राहतात तिथे,
अच्छा.
एक नाही दोन. त्याच्यामुळे जाता आता तर हाय बाय हाय बाय चाललेलंच असतं आमचं.
अच्छा.
बाळासाहेब, पाच तारखेला अमित शहा अकोल्यात आहेत, कशासाठी येत असतील? ही बैठक अकोल्यातच का?
तुम्ही त्यांनाच विचारलेलं बरं आहे.
नाही तरी तुमचं काही असेल ना मॅडम.